दीपक काटेंचं जे बॅकग्राऊंड आहे, त्यांनी त्यांच्या भावाची हत्या केली आणि शिक्षा भोगून आली.
अठ्ठावीस काडतुसं, दोन मॅगझिन, इतका सगळा ऐवज त्याच्याकडे सापडलेला असतानाही त्याला लगेचच बेल मिळाली. खंडणीचा, दरोड्याचा त्याच्यावर गुन्हा आहे, मर्डरची जे केस आहे तो त्याच्यावरती गुन्हा आहे, बाकी त्याच्याकडे आपल्याला माहीत नसणारे अनेक काही गुन्हे असतील आणि तरी देखील त्या ऑर्डरमध्ये असं म्हटलंय की he has no criminal antecedent.
Deepak काटेवरचे गुन्हे माघारी घेणं आणि त्याला मुक्त करणं म्हणजे त्याला काहीतरी राजकीय आश्वासन असेल, काहीतरी प्रतिष्ठेचं पद देण्याचा प्रयत्न असेल. पण मग ते देत असताना बदल्यात दीपक काटेंकडून काय मिळणार आहे?
संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांच्यावर akkalkot मध्ये हल्ला झाला आणि या घटनेनंतर deepak kate हे नाव चर्चेत आलं. इंदापूर तालुक्यातील सराटी गावाचा रहिवासी असलेला deepak kate हा भारतीय जनता पक्षाचा पदाधिकारी आहे. प्रवीण गायकवाड यांच्यावर हल्ला करण्यात हाच deepak kate अग्रेसर होता आणि त्यानंतर दीपक काटेची गुन्हेगारी पार्श्वभूमी समोर आली. खून प्रकरणात आणि खंडणी प्रकरणात तो यापूर्वीही तुरुंगात जाऊन आलाय. नुकतंच म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये पुणे पोलिसांनी त्याला आर्म ऍक्ट कायद्यानुसार अटक केली होती. पुणे विमानतळावर हैदराबाद येथे जाण्यासाठी निघालेल्या दीपक काटेच्या बॅगमध्ये तेव्हा दोन मॅगझिन आणि अठ्ठावीस काडतुसे सापडली होती. मात्र त्यानंतर या दीपक काटेला लगेच जामीन मिळाला. राजकीय वरदहस्त असल्यामुळेच त्याला जामीन मिळाल्याचा आरोप आता केला जातोय. मात्र तपास अधिकाऱ्यांनी दीपक काटेची गुन्हेगारी पार्श्वभूमी न्यायालयापासून लपवली आणि त्यामुळेच त्याला जामीन मिळण्यास मदत झाली असा आरोप सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब आजबे यांनी केली आहे.
की याच वर्षी म्हणजे तीन चार जानेवारी दोन हजार पंचवीसला पुणे विमानतळावरती त्याला पकडण्यात आलं, कारण त्याच्या बॅगेमध्ये तब्बल अठ्ठावीस काडतुसं आणि दोन मॅगझिन हे त्यामध्ये सापडले. तो हैदराबादला ते सगळे घेऊन चाललेला होता. त्याच्याकडे कोणताही अधिकृत शस्त्र परवाना नाही आणि त्यामुळे पोलिसांनी त्याला ताब्यामध्ये पोलिसांनी त्याला ताब्यामध्ये घेतलं. विमाननगर पोलीस चौकी जे आहे, पोलीस स्टेशन जे आहे, त्यांनी ताब्यामध्ये घेतलं. आणि या संदर्भातला जो आर्म्स ॲक्ट आहे एकोणीसशे एकोणसष्टचा, जो अत्यंत कडक असा कायदा आहे या संदर्भातला, त्याच्या अंतर्गत त्याच्यावरती गुन्हा नोंदवला. आणि आश्चर्य असं आहे की लगेचच पंधरा ते वीस दिवसामध्ये म्हणजे एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीसला लगेचच त्याला बेल देखील मिळाली. म्हणजे लक्षात घ्या, अठ्ठावीस काडतुसं, दोन मॅगझिन, इतका सगळा ऐवज त्याच्याकडे सापडलेला असतानाही त्याला लगेचच बेल मिळाली. आणि म्हणून मी उत्सुक उत्सुकतेपोटी त्याची ती जी बेल ऑर्डर आहे ती मी काढली आणि ती पाहिल्यानंतर जे लक्षात आलं ते अत्यंत शॉकिंग आहे. आणि त्याच्या मागे वरदहस्त कसा राजकीय आहे त्या ही जी गोष्ट आहे ती त्यातून पुढे येते. तर त्या बेल ऑर्डरमध्ये असं म्हटलेलं आहे की he has no criminal antecedents, म्हणजे जजनं त्याला बेल देताना हे नमूद केलेलं आहे की त्याचं कोणतंही गुन्हेगारीचं रेकॉर्ड नाही असं ऑर्डरमध्ये मेन्शन केलेलं आहे. म्हणजे लक्षात घ्या, ऑलरेडी खंडणीचा, दरोड्याचा त्याच्यावर गुन्हा आहे, मर्डरची जे केस आहे तो त्याच्यावरती गुन्हा आहे, बाकी त्याच्याकडे आपल्याला माहीत नसणारे अनेक काही गुन्हे असतील आणि तरी देखील त्या ऑर्डरमध्ये असं म्हटलंय की he has no criminal antecedents. म्हणजे मुद्दा याचा अर्थ असा होतो की जे या संदर्भातले तपास अधिकारी होते, ज्यांना आपण आयो म्हणतो, इन्व्हेस्टिगेटिव्ह ऑफिसर, त्यांची जबाबदारी असते की तो जो कोणी आरोपी आहे त्या संदर्भातली त्याच्यावर जर काही गुन्हे असतील तर ते सगळे जे गुन्हे आहेत ते कोर्टासमोर मांडणे. आणि जेव्हा तुम्ही चौकशीला त्या व्यक्तीला ताब्यात घेता तर अर्थात तुम्ही चौकशी या गोष्टीची देखील करता की त्याचा काही गुन्हेगारी कृत्यांमध्ये सहभाग आहे का. हे सगळं उघड ओपन असताना आणि अत्यंत सिरियस प्रकारचे गुन्हे ऑलरेडी त्याच्यावर नोंदवलेले असताना जे जे कोणी तपास अधिकारी असतील त्यांनी हे कोर्टासमोर मांडलं नाही आणि जे पी पी असतात म्हणजे पब्लिक प्रॉसिक्युटर, जे सरकारी वकील असतात, त्यांनी देखील या संदर्भामधली कोणतीही जी माहिती आहे ती पुढे मांडली नाही आणि त्यामुळेच कोर्टाची एक प्रकारची दिशाभूल जी आहे ती इन्व्हेस्टिगेटिव्ह अधिकारी जे आहेत त्यांनी, जे सरकारी वकील आहेत त्यांनी ती केली आणि त्याच्यामुळेच त्याला बेल मिळू शकली. त्यामुळे यातला मुख्य प्रश्न असा आहे की कोणताही तपास अधिकारी गृह खात्यातल्या वरिष्ठांच्या किंवा जे कोणी राजकीय संबंधित नेते असतील त्यांच्या दबावाशिवाय हे करू शकतो का? म्हणजे हा प्रश्न निर्माण झाला की त्याला या सिरियस गुन्ह्यामध्ये पण जी बेल मिळाली त्याच्यामध्ये राजकीय हस्तक्षेप झालेला आहे.
तर दुसरीकडे प्रवीण गायकवाड यांनी देखील दीपक काटेवरून भाजपवर गंभीर आरोप केलेत. हल्ला झाल्यानंतर या प्रकरणात जी कलमं लावायला पाहिजे ती लावली गेली नाही आणि या सर्व मागे भारतीय जनता पक्ष असल्याचा आरोप प्रवीण गायकवाड करतायत.
दीपक काटेंचं जे बॅकग्राऊंड आहे, त्यांनी त्यांच्या भावाची हत्या केली आणि शिक्षा भोगून आलेली आहेत. त्यानंतर काही खंडणीचे गुन्हे आहेत आणि गंभीर स्वरूपाचे दहा गुन्हे आहेत त्यांच्यावर. अगदी तीन महिन्यापूर्वी त्यांच्याकडे पिस्तूल आणि काडतूस सापडले होते एअरपोर्टवर. अजूनही त्या गुन्ह्याबद्दल बराच संशय आहे आणि त्यांना निर्दोष म्हणून स्वतः बावनकुळेंनी सार्वजनिक कार्यक्रमामध्ये सांगितलं की मागच्या सरकारने दीपकवर अन्याय केलेला आहे, आम्ही त्याला न्याय देऊ. आणि दीपकला सांगितलं की तू लढ आता, आणि त्याच्या माग देवाभाऊ आणि मी स्वतः हा व्हिडिओ आहे आणि ते कार्यक्रमाला स्वतः ते आहेत, ते आहेत. त्याच्यानंतर हर्षवर्धन पाटील आहेत, तेही प्रसंग
नाही, पण बावनकुळे तर म्हणतायत की हो, भाजपचा कार्यकर्ता आहे deepak kate, परंतु या हल्ल्यामागे आमचा कुठेही संबंध नाही असं त्यांनी काल थेटपणे सांगितलंय.
नाही, ते सांगतात ही गोष्ट खरी आहे, पण सातत्याने गाडीत प्रवास करणे, सातत्याने संपर्कात असणे आणि दीपक काटेवरचे गुन्हे माघारी घेणं आणि त्याला मुक्त करणं म्हणजे त्याला काहीतरी राजकीय आश्वासन असेल, काहीतरी प्रतिष्ठेचं पद देण्याचा प्रयत्न असेल. पण मग ते देत असताना बदल्यात दीपक काटेंकडून काय मिळणार आहे? जी कलम लावली पाहिजेत, रॉबरीची कलम लावली पाहिजे, कारण तिथं झटापटीमध्ये अनेक गोष्टी, गाड्या फोडल्या गेलेल्या आहेत, शस्त्र सापडलेली आहेत, विघातक शस्त्र सापडले, अशा प्रकारची कुठलीही कलम लावण्यात आली नाही. म्हणजे सहजपणे जामीन पोलीस स्टेशनला मिळेल.
एक शाई टाकला आपण जे जसं म्हणतात तसं एक निषेधाचं कारण देऊन त्याला सोडण्याचा प्रयत्न होता.
दरम्यान दीपक काटेची पार्श्वभूमी पुढे आल्यानंतर तपास यंत्रणा आणि न्यायालयाची दुसरी बाजू समोर आली आहे. तपास अधिकारी दीपक काटेची गुन्हेगारी पार्श्वभूमी नसल्याचं कोर्टासमोर सांगतात आणि त्यानंतर गंभीर गुन्हे असताना आणि विमानतळावर शस्त्राशस्त्रसह पकडल्यानंतरही दीपक काटेला सहज जामीन मिळतो. याला जबाबदार कोण असा प्रश्न आता विचारला जातोय. तुम्हाला काय वाटतं, दीपक काटेवर कोणाचा वरदहस्त आहे? तुमचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लोकमत डॉट कॉम पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, लोकमत व्हिडिओज.